गायकवाड म्हणजे आपला भाव आहे त्याच्या बी. <laughs> जवळ इथंच आपलं चांगला कुठे काम करेल मी आपण.
भाजीपाला मग एवढे कमाई आहे, काय सांगा भाजीपाला मग.
हा, भाजीपाला मग कशी कमाई आहे.
काय भाव?
अजून एक क्लिप काढल्या. पुन्हा पहिला नंबर लागे अरे.
तर मी वसंत सुपडू पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आज या ठिकाणी या कलिंगड पिकाची लागवडीची पूर्वतयारी चालू आहे. कारण मी सुद्धा पारंपरिक पिकं या अगोदर घेत होतो, घेत आलो. जसे खरीपामध्ये आपलं कापूस या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, तसेच मक्याचंसुद्धा नुकसान झालं आणि कुठेतरी शेतकरी आर्थिक नुकसानीकडे गेला. तर या गोष्टीला फाटा देऊन काहीतरी विचार नवीन करावा या अनुषंगाने मी या ठिकाणी कलिंगड लागवडीचा निर्णय घेतला. कारण प्रत्येक शेतकऱ्याने काहीतरी नवीन नवीन आपल्या शेतामध्ये टेक्नॉलॉजीचं वापर करून, माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून, चांगले चांगले शेतकी अधिकारी आहेत त्यांचा सल्ला घेऊन आपणसुद्धा आपल्या शेतामध्ये नवनवीन पिकाचा प्रयोग करावा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं. तर एकाच
किती महिन्याचं हे पीक आहे?
हे पीक जवळपास 65 ते 70 दिवसाचं आहे. कारण हिवाळ्यामध्ये जर लागवड केली तर 65-70 दिवस लागू शकतात. जर उन्हाळ्यामध्ये लागवड केली जानेवारीमध्ये तर 65 दिवसामध्ये हे पीक पूर्णपणे हार्वेस्टिंगला येतं. तसेच या कलिंगड पिकाला आपला जसं आता पुढे मुस्लिम बांधवांचा जो सण आहे रमजान, या रमजानमध्ये खूप मोठ्या प्रमाणात या कलिंगड पिकाला किंवा फळ पिकाला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. तसेच त्याच अनुषंगाने ही लागवड तेच विचार डोक्यात ठेवून आज हा नवीन प्रयोग करण्याचा माझा प्रयत्न आहे. खूप मेहनतीने, कष्टाने आणि खूप प्रामाणिकपणाने मी या शेतीमध्ये राबतो आहे. तर हेच सांगतो या अनुषंगाने की ईश्वरचरणी प्रार्थना करतो की मला काहीतरी दोन पैसा फायदा व्हावा याच्यातून, हीच इच्छा ईश्वरचरणी प्रगट करतो.